अहो, दोन तीन दिवस झाले गोळ्या घ्यायचं का बंद केला तुम्ही?
अगं ते काय ना, आजोबा माझ्या स्वप्नात आलता एक दिवस आणि मला म्हटला, त्या नरकात किती दिवस मरणार आहेस गोळ्या खाऊन खाऊन, ते गोळ्या खायचं बंद कर आणि इथं वरती ये, तुझ्या बायकोपेक्षा खतरनाक खतरनाक अप्सरा आहेत म्हणून सांगत होता.
अहो, आज बाजारात गेलं की एक किलो मटकी घेऊन या, लय दिवस झालं मग उसळ खाऊन.
अगं आई, आपल्या शांताबाईची दोन नाव आहेत काय?
नाही रे बाळा, तिचं एकच नाव आहे शांता.
मग आपले बाबा तिला सारखं पिल्लू पिल्लू का म्हणत असतात?
अहो, आज ना माझं मन करत आहे की मी तुम्हाला थोडीशी फ्रीडम देऊ. मी किती शक करते ना तुमच्यावर, इकडे नका बघू, तिकडे नका बघू, हे नका करू, ते नका करू, हं किती सगळं. आज माझं मन करत आहे की मी तुम्हाला कोणत्या तरी एका मुलीसोबत बाहेर फिरायला जाऊ देऊ.
खरंच?
खरंच, पण ऑप्शन मी देईल हा चार.
कोणते?
माझ्या नजरेत आहे चांगल्या चांगल्या मुली, ठीक आहे, पण जावंच लागणार हं, हे नक्की आहे. आता पहिली तर झाली मी, आता एक मला पण घेऊन घ्या, चार ऑप्शन आहेत हा. दुसरी झाली तुमची बायको, ठीक आहे. तिसरी झाली तुमच्या दोन लेकरांची आई. चौथी म्हणजे म्हणजे माझे सासू सासरे, तुमचे आई बाबा, त्यांची सून, ठीक आहे. ह्या चौघीमधून कोणत्या पण एका मुलीसोबत तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता, मला बिलकुलही वाईट वाटणार नाही, ठीक आहे.
मला जायचंच नाही.
अरे असं कसं? चला चला उठा.
मला फ्रीडमही नको, मला जायचं.
जावंच लागतं, चला उठा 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 उठा.
अरे मला नाही जायचं.
आई, आजपासून माझ्या बायकोला बिलकुल रागवायचं नाही. जर माझ्या बायकोला रागवलीस तर ह्या घरात मी आणि माझी बायको बिलकुल राहणार नाही. राहा मग तूच एकटी.
वा वा वा, मस्त. असंच बोला तुमच्या आईला, अजिबात घाबरू नका.
मी कशाला घाबरू? तुझे शिकवलेस ते एक एक शब्द बोलणार मी. बोलतो आईला मी लगेच.
थांबा, मी पण येते.
आई.
काय?
मला तुला एक बोलायचं ग.
बोल की मग.
रात्री आई पनीरची भाजी खाल्लो होतो ग, माझ्या पोटातच लय दुखलेलं आहे.
दिवसभर काय बी खातेस, वाचा वाचा वाचा, जा लिंबू पाणी प्यायचा.
हा पेतो पेतो. ठेव, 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 ठेव. वाचलो रे बाबा आईच्या तडाख्यातून.
आता माझ्या तडाख्यातनं वाचता काय? आता तुमची कशी चटणी करते बघा.
या सासरकडच्या लोकांची एज्युकेशन सिस्टीम खूप खराब आहे बरं. म्हणजे फी पण आपणच द्यायची, परीक्षा पण आपण द्यायची आणि फेल पण आपणच व्हायचं. वा रे वा.
जाओ तिकडं.
जा की मग, आता का भांडण करतीस का माझ्यासोबत?
होय, भांडण पण करणार, रुसणार पण, फुगणार पण आणि तुमच्या सोबतच राहणार. काय करणार आहे तुम्ही?
कशाला काय करू, तुझ्यासोबतच राहणार ग.
बास, एकदा का आमच्या बंधूंचा रिझल्ट शंभर टक्के लागू देत, म्हणजे तो पण सगळ्यांना सांगायला मोकळा. मी अगरबत्तीच्या उजेडात अभ्यास केलाय.
अगं हे आंबा सालीबरोबर खाल्ला चालतंय काय?
का बायको बरोबर खायला लाज वाटते?
अगे तुझी साली म्हणजे तुझी बहीण नाही गे, ही चाल ही चाल शक करत असते कायम.
अण्णा.
हा बोला मॅडम.
मला ना घर बांधायचं होतं.
हो घ्या ना, इटा घ्या, किती पाहिजे?
तुम्हीच सांगा किती लागतील.
अहो कुठं घर बांधायचंय, किती बांधायचंय मला सांगा ना.
मला ना आमच्या यांच्या मनात घर बांधायचं.
जातीस का इटन थोबाड फोडू तुझा? नाही घेतला मनात घर बांधायचंय म्हणा, तर लोकाला राहायला घर बांधाय पैसे नाहीत, मनात घर बांधायचंय म्हणा त्यांच्या. घुबड गिबड आहे का काय खोपा केल्यावर सांगायलीस?
मी बाहेर जाऊन येते, किचन मध्ये भांडे पडलेत तेवढे धुवून घ्या, नाहीतर आल्यावर मी धुवीन.
नेमकं ही काय धुणार म्हणली? मला धुणार म्हणली का भांडे धुते म्हणली?